Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, सध्या ब्लाऊजची शिलाई खूपच वाढलेली आहे आणि त्यातली त्यात जर आपण एखादी डिझाईन करायला सांगितली की त्याचे वेगळे वाढवून पैसे द्यावे लागतात. कधीकधी बायका या सगळ्याला वैतागून रेडीमेड ब्लाऊज खरेदी करतात, परंतु त्याचे पण ब्लाऊज घातल्यानंतर भरपूर प्रॉब्लेम होतात. जसे की कधीकधी ते व्यवस्थित नसतात, ब्लाऊजला कप वगैरे बसवलेले असतात आणि असा रेडीमेड ब्लाऊज आपण वेअर केल्यानंतर तो आपल्याला परफेक्ट शेपमध्ये बसत नाही. मला देखील असा रेडीमेड ब्लाऊजचा प्रॉब्लेम झालेला आणि माझा तो ब्लाऊज तसाच पडून राहिला आणि माझे ब्लाऊजचे पैसे देखील वाया गेले. एकीकडे ब्लाऊजची वाढलेली जास्त शिलाई आणि दुसरं म्हणजे रेडीमेड ब्लाऊजचे काही ना काही प्रॉब्लेम. तर मग या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर असे दोनच ब्लाऊज जर आपल्याकडे असतील तर सगळ्या गोष्टी किती सोप्या होतील. ते ब्लाऊज कोणते तेच मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे दोन ब्लाऊज जर आपण तयार करून ठेवले ना तर ऐनवेळी किती बरं होईल ना. असा ब्लाऊज कोणत्याही साडीसोबत मॅच होईल. एक्स्ट्रा ब्लाऊज तयार करून ठेवल्याने आपल्याला भरपूर फायदे देखील होतात. जर एखाद्या साडीचा ब्लाऊज शिवलेला नसला तरीही ऐनवेळी हे ब्लाऊज घालता येतील. तसेच आपल्या जुन्या साड्यांवरील ब्लाऊज खराब झालेले असतील आणि आपल्या त्या साड्या तशाच पडून असतील तर अशा साड्यांवर देखील हे ब्लाऊज मॅच करून घालता येतात. तसेच आपल्या जुन्या साड्यांना एक नवीन लुकही देता येईल. तसेच जुन्या साड्यांवर असे ब्लाऊज घातल्याने आपला लुक हा क्लासी आणि एलिगेंट नक्कीच दिसेल आणि त्यासोबतच आपले खूप सारे पैसे देखील वाचतील. म्हणूनच असे खास दोन ब्लाऊज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे ब्लाऊज कोणत्याही काठपदराच्या साडीवर मॅच होतात, तसेच कोणत्याही फॅन्सी साडीवर देखील मॅच होतात. तर नंबर 1चा ब्लाऊज आहे पैठणी ब्लाऊज. तुमची काठपदराची जर साडी असेल तर त्यावरती अगदी आरामात मॅच होणारा हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज आपल्याला हेवी आणि डिझायनर लुक देतो. कोणत्याही आरीवर्कची गरज नाही, तसेच कोणत्याही डिझाईनची गरज नाही. त्यामुळे त्याचे जे एक्स्ट्राचे पैसे द्यावे लागतात ना, तर ते सुद्धा वाचतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा एखादा पैठणी ब्लाऊज जर तुम्ही शिवून घेतला ना तर तो क्लासी आणि रिच लुक तर देतोच, पण ऐनवेळी काठपदराच्या साडीवरच नव्हे तर इतर कोणत्याही साड्यांवर हा ब्लाऊज आरामात मॅच करून आपण स्टायलिश लुक क्रिएट करू शकतो.
तर असा पैठणी ब्लाऊज शिवून घेण्यासाठी कापड कोणते असायला पाहिजे, शिवून घ्यायला हवा की रेडीमेड घ्यायला हवा, तसेच कोणत्या कलरचा घ्यावा, हे सगळे प्रश्न आपल्या पुढे उभे राहतात. तर टेन्शन घेऊ नका, मी या व्हिडिओमध्ये काय काय करायचं ते सांगणारच आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे असा ब्लाऊज शिवून घ्यावा की रेडीमेड घ्यावा, तर येथे माझं तरी असे मत आहे की ब्लाऊज शिवूनच घ्यावा, कारण की रेडीमेड ब्लाऊजचे अनेक प्रॉब्लेम होतात. रेडीमेड ब्लाऊज नंतर फिसकायला चालू होतात आणि परफेक्ट मापाचे तर नसतातच, आणि मग त्यांना व्यवस्थित परफेक्ट मापाचे करण्यासाठी नंतर टेलरकडे जायचं, मग तोच तोच त्रास होतो. तर त्याऐवजी जर तुम्ही कापड खरेदी करून अंगावरचं माप देऊन एखाद्या चांगल्या टेलरकडून छानसा ब्लाऊज शिवून घ्या. आता ब्लाऊज शिवून घेण्यासाठी कापड कोणते घ्यावे, तर ब्लाऊजच्या बॉडीसाठी शायनी सिल्कचे प्लेन किंवा त्यावरती बुट्ट्या असलेले कापड घेऊ शकतात आणि स्लीव्ससाठी बनारसी पैठणी सिल्कचे कापड घ्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात अशा प्रकारे ब्लाऊज तयार करायचा आहे. ब्लाऊजच्या बॅक साईडला सुंदर अशी डिझाईन देखील करू शकतात. तसेच हा ब्लाऊज कोणत्या रंगाचा घ्यायला हवा, तर हा ब्लाऊज तुम्ही गुलाबी किंवा गोल्डन कापडाचा घ्या, कारण हे असे दोन रंग आहेत की जे कोणत्याही साड्यांवर सहज मॅच होतात. तसेच ब्लॅक कलरचा ब्लाऊज देखील कॉन्ट्रास्ट मॅच करून तो साडीवरती घालू शकतात. पैठणीची येणारी डिझाईन इतकी सुंदर वाटते की त्यावरती वेगळं काही वर्क करायची म्हणजे आरी वर्क वगैरे करायची गरज वाटणार नाही. ब्लाऊजचे फ्रंट साईडचे आणि बॅक साईडचे गळे तुम्हाला आवडतील तसे ठेवा, पण हा ब्लाऊज प्रत्येकीकडे असायलाच हवा. ऐनवेळी आपला कसलाच गोंधळ देखील उडणार नाही. आता दुसरा ब्लाऊज आहे तो म्हणजे खण ब्लाऊज. तुम्हाला तर माहीतच असेल की आपल्या आजी वगैरे अशा खणाची चोळी शिवून घालायच्या. हा पॅटर्न खूप जुना आहे. आपल्या आजी पणजी असे खणाचे ब्लाऊज घालायच्या, पण सध्या तोच प्रकार नव्याने ट्रेंडमध्ये आहे. अतिशय सुंदर दिसतो हा ब्लाऊज. असे खणाचे कापड खूप महाग देखील नसते. या खणाच्या कापडाचे कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि मनमोहक असे असते. त्यावरती तुम्ही बॅक नेकला तसेच बाहीला अतिशय सुंदर सुंदर अशा डिझाईन्स देखील करू शकतात. खूपच उठावून दिसेल. तसेच हा ब्लाऊज तुम्ही कॉटनच्या साड्यांवर मॅच करून घालू शकतात किंवा तुमच्याकडे जर प्लेन साड्या असतील तर त्यावर सुद्धा घालू शकतात.
तुमचा लुक अतिशय युनिक आणि क्लासी दिसेल. त्यामुळे असा एकतरी ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवा. तर मैत्रिणींनो, हे होते 2 ब्लाऊज जे तुम्ही शिवून ठेवा, जेणेकरून ऐनवेळी तुमचा गोंधळ कसलाच होणार नाही. अगदी रेडी टू गो असे हे ब्लाऊज आहेत, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या कलेक्शनमध्ये हे 2 ब्लाऊज असायलाच हवेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.